समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आठ दिवसांपूर्वी खटाव तालुक्यामध्ये भीषण दुष्काळाची परिस्थिती होती. अनेक गावांची तहान भागवणारे येरळवाडी धरणाचं पाणी आणि तलावातील जलचर प्राणी अखेरच्या घटका मोजत होते. आता पिण्याच्या पाण्याचं काय होणार, जनावरे सांभाळायची की कसाबाच्या दावणीला बांधायची, असा गंभीर प्रश्न शेतकरी आणि पशुपालकांसमोर होता. तर येरळवाडी धरणाला पाणी सोडण्याबाबत उरमोडी जिहे कठापूर उपसा सिंचन योजना या दोन्ही योजनांमध्ये कोणतेही प्रयोजन नाही. त्यामुळे पाटबंधारे विभागाचे अधिकारी हात वर करून रिकामे झाले होते. अशा परिस्थितीमध्ये पाण्याचं नक्की काय होणार याची चिंता सर्वांना भेडसावत होती. या परिस्थितीमध्ये आमदार जयकुमार गोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. तर त्यांचे सर्व विरोधक लोकसभा निवडणुकीच्या तापल्या तव्यावर आंदोलनाची पोळी भाजून घेण्याच्या मानसिकतेत होते. मात्र निसर्गानंच खटाव तालुक्यातील सर्वसामान्य जनता आणि मुक्या जनावरांचे गाऱ्हाणे ऐकले. सध्या खटाव तालुक्यात सलग चार पाच दिवस पाऊस पडत असून पावसाच्या बाबतीत लोकांना छप्पड फाडके ची अनुभूती मिळते. खटाव तालुक्यासह वडूज परिसरात सलग सुरू असलेल्या पावसानं बहुतांश ठिकाणी हाहाकार उडवला असून तालुक्यातील प्रमुख मार्गावरील ओढ्या नाल्यांना पाणी आल्यानं प्रमुख मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. तर शेतजमिनीत पाणी साचून सरबंदही फुटलेले आहेत. मान्सूनपूर्व सुरू झालेल्या पावसामुळे खटाव तालुक्यात धुवाधार पावसानं हाहाकार माजवलाय. तसेच येरळा नदी दुथडी भरून वाहत आहे. गुरुवारी दुपारी तीनच्या दरम्यान धोधो पावसानं चार तास अक्षरशः धुमाकूळ घातला. वडूज, खटाव, भुरकवडी, नागाची कुमठे, सिद्धेश्वर, कुरोली, येरळवाडी, वाकेश्वर, गणेशवाडी, कातर खटाव, बनपुरी, धोंडेवाडी, मायणी, औंध, पुसेसावळी भागात रात्री उशिरापर्यंत धोधो संततधार सुरू होती. त्यामुळे तालुक्यातील रस्ते, ओढे नाले वाहून जमिनीत पाणी साचून राहिले होते. त्यामुळे सध्या थोडी पावसाकडून उसंत मिळून शेतीची मशागत करण्यासाठी दिलासा मिळावा अशी शेतकरी वर्गाकडून आशा व्यक्त होतीये. खटाव तालुका हा कायम दुष्काळी तालुका म्हणून गणलेला होता. हा माती असलेला कलंक कित्येक वर्ष राज्यकर्त्यांना आणि प्रशासनाला पुसता आला. मात्र निसर्गानंच कृपा करून या तालुक्याचा कायमस्वरूपी कलंक पुसण्याचा निर्धार केलाय. दरम्यान वडूज कातरखटाव रस्त्यावरील रानमळा ओढ्याला पूर आल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. तसेच तुपेवाडी येथे जोरदार पावसाने वीस वर्षानंतर पुलावरून पाणी गेले. वडूज एस टी स्टँड परिसरात पाणीच पाणी साचले होते. तसेच शेतात पाणीच पाणी साचले होते. तर डाळमोडी वाकेश्वर येथे पावसाचं पाणी अतिरिक्त झाल्यानं रस्ते, कांदा, ऐरणीचे मोठे आर्थिक नुकसान झाले. तर पाण्यामुळे काही घरांना धोका निर्माण झालाय. पाणी कोठे घालवायचे या मुद्द्यावरून काही ठिकाणी वादावादीचे प्रकार घडतायत. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि मुन्ना मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.